इथून यायलाच होत नाही मला एवढं ह्याच्यातनं. पहिला निघायची मी, आता निघायला.
कसं गरीबाला मारतो बघ.
काय बोला काय बोला
अंडा बोला अंडा घे दंडाने मारला मला. असं गरीब बाळा असं काय करतो?
काय बोलला काय? अंडा बोला अंडा आणि
अंडा बोला अंडा आणि मारला गरीबाला दंडा. असं काम नाही.
इथं जेवण तर सगळं झालं. इथं वरण, चवळीची भाजी, भात. त्यांना बसून घेते.
पकडून जायचं अजून तो गेम खेळला की आपल्याला हजार
वाजलेत साडेपाच आणि सुद्धा आलेले आहेत कामावरून आणि यांची बोल बच्चन चालू आहे बघा.
अजून दुसरा दोन.
इथं बेडवर खेळतो तर सगळं वाट लावतो. हॅलो गुड मॉर्निंग, कशात सर्व मस्त ना? I hope तुम्ही सर्व मजेत असाल आणि अगदी मनापासून स्वागत करते. आज आहे गुरुवार, तर छान सकाळ झाले, लेट उठले थोडे. थंड थंड वाटत होतं रात्री, तर झोप झाली मस्त. आता पूजा झाली आणि पोथी वाचून झाली. आता दूध पिऊन घेते, बिस्किट. वाजलेत पावणे दहा, अजून कशात काही नाही. आता करते आणि पटापट सुरुवात करते. तर आज ताईंना सुद्धा आणायला जाणार आहे ताई, आई आणि गोळमकर काकी. तर जेवणाचं बघायचंय, वरण भात आणि चवळीची भाजी पटापट पटापट करायला लागेल. तर पटकन मी आता दूध बिस्किट खाऊन घेते आणि मग बाकीच्या कामांना सुरुवात करते.
तर इथं आईंनी चटणी वाटून ठेवलेली आणि मी त्याच्यासाठी तडका बनवला, तडका दिला आणि अशाच तडका देतो आम्ही. डायरेक्ट भांड्यात टाकायचं चटणी वाटलेल्या, छान होतं आणि मस्तसुद्धा लागते चटणी. थोडासा मेंदूवड्याचा पीठ होता, तर मग यांनी सकाळी नाश्ता केला आणि आता राहिलेलं मग गौरांशला देते, कारण त्याला आवडतं म्हणून.
काय खातो तू?
मग त्यासाठी नाश्ता दिला. मेंदूवडे झालेले आहेत, आता त्याला देते नाश्ता.
कोण गेला?
आणि मग माझ्यासाठी मी डोशाचं पीठ होतं तर डोसं बनवले आणि चटणीसोबत खाल्ले, छान लागत होते मस्त चटणीसोबत एकदम बर. आणि माझा नाश्तासुद्धा झाला, भूक लागलेली म्हणून मग नाश्ता करून घेतला मी. आणि मला <clears throat> डोसे जमतात हे बघू शकता, बरोबर आपण जर प्रॅक्टिस केली ना तर बरोबर येऊ शकतात. मी छोटे छोटेच बनवते आणि थोडं जाडच बनवते, कारण मला जास्त पातळ नाही आवडत, जाड आवडतात. आणि हा गजरा आहे तो शेवटचा गजरा होता आजचा, थोडासा बाकी होता तो.
फुटवरचा आवडतो मला, कारण आपल्याला पाहिजे तेवढं वापरता येतं. इकडं चवळीच्या भाजीची तयारी केलेली, चवळी भिजत टाकलेली आईंनी. एका साईडला वरणसुद्धा मी टाकलं आहे, हां कुकरमध्ये वरण टाकलं आहे. एका साईडला माझा नाश्ता डोसा चालू आहे आणि एका साईडला चवळीच्या भाजीची तयारी चालू होती. तर असं मला जेवण करायचं होतं. आई गेलेल्या ताईंना आणायला, त्याच्यामुळं जेवणाचं आज माझ्यावर होतं. तर मग जेवण वगैरे मी बनवते आणि मला काही टाईम लागत नाही जेवण बनवायला, फटाफट सगळं होऊन जातं. बारा वाजेपर्यंत झालेलं माझं सगळं. त्याच्यानंतर मग मी लादी पुसायला घेतली, कारण लादी पुसायची होती. आणि जेवण तर माझं रेडीच झालेलं. किती वाजता चालू केलं मी? अकरा अकरा सव्वा अकरा वाजता चालू केलेलं, बारा वाजेपर्यंत वरण भात भाजी माझा नाश्ता झालेला होता. आणि गौरांचं काही टेन्शन नव्हतं, तो टी व्ही बघत बसलेला. तर तर असं माझं सगळं रुटीन होतं आजचं.
झालं इथं जेवण तर सगळं झालं. इथं वरण, चवळीची भाजी, भात. तर लादी पुसून घेते. चला, झालेले आहेत काम. वाजले साडेबारा. जेवण झालेलं, आधीपासून झाले. आता बसते जरा.
पकडून पकडून जायचं.
वाजलेत साडेपाच आणि हे सुद्धा आलेले आहेत कामावरून आणि यांची बोल बच्चन चालू आहे बघा.
अजून तो गेम खेळला की आपल्याला हजार अजून दुसरा
इथं बेडवर खेळतो तर सगळं वाट लावतो चादरीचं.
हे बघा पप्पा,
हम्म.
मस्त झोप काढली आणि पावसाचं वातावरण झालं, पण पाऊस काय पडत नाही.
हे बघा, तुम्हाला रेजर लाईट गेम माहितीये? रेजर लाईट अशी लागत असते, रेजर लागत असते तेव्हा ना.
खाडी खाडी मच्छी पकडायला खाडी घेतली. रोज ताजी ताजी मावर देणे तुला खायला.
हो, भेटल भेटल, काय फायदा नाही त्या खाडीचा. दरवर्षीच येड आहे यांना, कसं पैसे घालवायचे ते माहिती आहे.
हे बघ, हे बघ.
छंद आहे यार, छंद, पैसे थोडे छंद आहे.
मम्मा, मम्मा,
छंद नाही, मंद आहे.
ए ए
ये आहे ना, ये मंद आहे.
हम्म.
ए काय हे याला नाही खाडीवर जा.
आता खाडीवर नको, आता नको.
हा,
आता नको, भरतीच्या पाण्यात न्यायचं त्याला पोहायला, नको टेन्शन घेऊ. लवकर जाऊ.
त्या थोडेच घामोळे आलेत.
आले आले.
हे तर बोल,
मी नाही जाणार, मला पावसात भिजायचं, भिजायला पावसात भिज
हे तर पप्पाच्या वरच आहे. पाऊसच नाही आला.
आले.
पावसाचं वातावरण झालं पण पाऊस काय आला नाही. साडेपाच वाजलेत आणि व्लॉग मी सकाळपासून अपलोडिंगला लावलेला पण तो झालाच नाही.
चालेल.
आता परत लावलाय.
आई बनवतात उपमा नाश्त्याला. आई सुद्धा आलेले आहेत, बसले तिकडं. आणि मी आता पहिले बेडचं थोडंसं आवरून घेते.
दंडा
कसं गरीबाला मारतोय बघ.
काय बोला काय बोला?
अंडा बोला अंडा घे, दंडाने मारला मला. असं गरीब बाळा असं काय करतो?
काय काय बोलला? काय अंडा बोला अंडा आणि
अंडा बोला अंडा आणि मारला गरीबाला दंडा, असं काम आहे.
जानवर नाही.
पप्पा अंडा बोला अंडा गेले पप्पा, येडा झाला गौरांश. अंधार केलाय बघा पावसाने. आलाय बारीक बारीक, हा बारीक बारीक आलाय. इथून यायलाच होत नाही मला एवढं ह्याच्यातनं. पहिला निघायची मी, आता निघायलाच होत नाही. बारीक बारीक आलाय ना, एकदम बारीक आलाय. ए चल उपमा दिलाय, चल उपमा दिलाय चल.
हा
मग बारीक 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 आलाय. नंतर बी झालंय ये मोठा आल्यावर चल ये.
नाही छोटा छोटा आला तरी पण
नंतर बी झालं ये चल.
तुला पण भेटायचंय.
ये चल उपमा खा चल पहिला. ये गौरांश
कोणाला कोणाला सामने झाले ते आत्याने आता भिजल्यावर काय होतं मम्मा?
चल. अंधार नुसता सकाळपासून असाच वातावरण आहे. हा
कोणाचं पोट दुखतं त्यांनी भिजल्यावर मम्मा?
हम्म
कोणाचं पोट दुखतं त्यांनी भिजल्यावर काय होतं?
दिसते का नाही पाऊस? मला नको, मी नाही भिजत, चल.
हा मग हे बघ आता दिसते. हे बघ टेम्पल त्यांना पाऊस आहे ना. हे बघ.
चल चल दिसते चल, नंतर भिजाले चल. चपात्या झालेल्या आहेत, चपात्या झाल्या तिथं मशीन लावले, कपडे पावडरमध्ये टाकलेत म्हणजे मशीनमध्ये लवकर निघतात. भांडी थोडीशी होती ती घासली. आई बोलली मला की नको घासू, मी येते घासायला. स्टेशनला गेलेत आई आणि ताई, तर मी घासून घेतले. आता हंडा तेवढा घासायचे ते पितलेचे. आता पहिला दिवाबत्ती करते. आता जस्ट फ्रेश झाले, सात वाजलेत आणि पहिला बोललो दिवाबत्ती करून घेते. सात वाजलेत आणि मग हंडे घासून घेते पितल्याचे. दोनच आहेत तर घासायला काही टाईम लागत नाही, पटकन घासून घेते. भांड्यांचं आई बोललेलं मला नको घासू मी येते, पण मला तिथं कपडे वगैरे जरा बाबांची बॉडी वगैरे धुवून टाकायची होती म्हणून जाऊ दे बोलो घासते पटापट. मला टाईम नाही लागत भांडी वगैरे घासायला, पटापट पटापट होऊन जातात. आता आल्यावर बुर्जी वगैरे बनवते, त्या पनीर बुर्जी, पनीर आणायला गेल्यात तर पनीर बुर्जी बनवते. हे सुद्धा काय आले नाही अजून. गौरांश बघते टी व्ही. चला देवाबत्ती करून घेते.
तर चला मंडळी, वाजले पावणे अकरा आणि आता एवढा डेंजर ढेकर आला ना, तिखट तिखट आता चालू होतील ढेकर. काल जरा मी थोडीशी आईस्क्रीम खाल्लेलं तर थोडंसं बरं वाटलेलं आणि आज सुद्धा वातावरण जरा थंड आहे तर झोप लागेल. यांना पायाला तेलसुद्धा लावायला सांगायचं आहे, तेल लावल्याशिवाय जमत नाही. आज गौरांश खाली झोपणार, तर त्याला अंथरून टाकला, हे गेले तर आंघोळ करायला त्याची. आणि आज काय व्लॉग एवढा मोठा झालेला नाही आहे, जेवढा झाला आहे तेवढा मी अपलोड करणार आहे. उद्या जायचं आहे दवाखान्यात, हॉस्पिटलला. गेल्या शुक्रवारीच जायचं होतं, पण गेल्या शुक्रवारी ताईंचं लग्न असल्यामुळं जाता आलं नाही. या शुक्रवारी बघूया आता काय सांगतात काय नाही ते. तर चला आजचा व्लॉग इथंच एंड करते. I hope तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू आपण उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय. नुसता या पोराला ना प्लेन एरोप्लेनचा येड लागला. एरोप्लेन पुरं डोकं एरोप्लेन करून टाकलं माझं. अर्धी वही त्याने एरोप्लेनमध्येच घालवले. उडवतोय मस्तपैकी आणि मग नाही उडला ना मग सांगतो ह्यो तर छान नाही, मला असा बनवून दे. असं असा उडला पाहिजे ना की इथून ते तिकडं तिकडं तेवढा लांब गेला पाहिजे असं सांगतोय.
पण
जसं काही तो खरोखरचा एरोप्लेन आहे.
डोंगरा डोंगरावर डोंगरापर्यंत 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 गेला पाहिजे, परत माझ्याकडे यायला पाहिजे.
हा हा.